तिकडं काय झाकायचं?
हा
पाऊस येते, पाऊस.
अजून नाही आला.
पावसाचं वातावरण झालेलं आहे.
ए भाऊ,
हम्म भाऊ कुठे? भाऊ भाऊ काय करतोय बघ.
ए भाऊ, ए काय करणे वाजले तू?
भाऊ काय काय कर ना माझ्या भाऊ.
ठू ठू
मिठ मिठ ठू ठू.
ठू ठू. टीव्ही तुटे तुटे ठू तुटे.
यांना काय मोठीच पाल जोस ते. हळूहळू
पडून नाही गेला बाबा.
पडून गेला. कोण पडून गेला भाऊ?
अशी नाक बे अशी. अयो हाव वाव फिरकली. नाक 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 अशा ऊपर ऊपर कसे अच्छे देख असे करे नाक ना अरे अरे देख कत्तर नाम दे. चल शहर में जाते हैं, हम शहर में जाते हैं. चल चल लोड से देखो काय देखो. ए भाऊ हे देख, हे भी देख भाऊ, हे देख.
पडशील रे, उतर खाली.
ठीक है ठीक है
आणि तिथं मजा झाली आहे. तर इकडं आहे तूर. तर चारांसाठी ना पाऊस जर आला तर पूर्ण चारा ओला होईल म्हणून झाकताय,
भाऊ हे देख भाऊ.
पण थोडीशीच पाले वाटतं झाकायला. इकडं आहे मठ झाकलेली. आणि हे आहे माझे पप्पा आणि त्यांचं घर बांधकाम चालू आहे. एवढं बांधलं गेलं, लांबून दाखवते मी इकडून.
तर हे असं आहे माझे पप्पा आणि त्यांचं घर. अजून म्हणजे दोन वर्ष होऊन गेले, अजून बांधलं जात नाही आहे. किचकट काम आहे जास्त त्याच्यामुळे ना. आणि वेगळ्याच प्रकारचं घर आहे, कोणाला समजत नाही की नेमकं घर कसं बांधलेलं आहे, म्हणजे बांधताय असं. तर आम आम्हालासुद्धा समजत नाही आहे. आता पूर्णपणे बांधलं जाईल तेव्हा कळेल की घर नेमकं कसं आहे. तर एवढं झालेलं आहे, बाकीचं अजून बाकी आहे. भाऊ उतर खाली, परमा चोळे.
ठेवे भाऊ.
भाऊ नाही ऐकणार तो. चारा विरा ठेवलेला आहे ना, वरती झाकतंय.
मम्मी, ही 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 कोणती भाजी ग ही इकडची?
हां, ती भाजी नाही आहे ग, याला काहीतरी म्हणतात, मलाच माहीत नाही. तो तो ऐकत नाही आहे वांदर, छोटा वांदर.
इकडं वा. इकडं वा. याला काय म्हणतात ग याला?
हे बघ, हां काय म्हणतात काय माहिती ग. तर दुधी भोपळा असतोय ना त्याच्यासारखं आहे, पण त्याला आहे ना छोटंसं गोल होऊन जातं आहे खाली येऊन. तर कडू लागतं बरं का. हे दुधी भोपळ्यासारखं नाही आहे, हे वेगळं प्रकारचं एक हे आहे, भाजी आहे. तर याची भाजी नाही करता आम्ही.
अशी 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 वाटती काकडी, अशी वाटती.
तर हे बघा असं आहे.
मम्मी, मम्मी, ही काकडी अशी वाट.
आ काकडी अशी नाही, ते काकडी नाही, कडू लागतं ते. हां, मधून असं आहे. हां, तर आता प्लास्टर झालेलं आहे आणि कलर बिलर करेल अजून हे बाकी आहे. तर खूपच वेळ लागतोय घर बांधायला. कधी बांध पूर्ण होईल काय माहिती बांधकाम. आणि इकडून दाखवते, इकडं पप्पा येतात रात्री झोपायला. लोक लावून ठेवलंय पप्पांनी, मी तुम्हाला दाखवते. मध्ये हे पप्पा आणि त्यांचं सामान आहे. तर मशीन म्हणजे कपडे शिवतात ना माझे पप्पा, तर मशीन बिशीन आणि असं खूप वेगळंच आहे. लोक लावलेले आहे, नाही तर दाखवलं असतं. चला तर मित्रांनो, हे आहे गावाकडचं घर, असे असतात बरं का.
इकडं कमळा बकड्या
इकडं कमळ्या बकड्या सगळे आहे इकडं पण. <laughs> भावान ते चाचणी आहे रे. पडू नको आणि सुरपालंद्र पोचव.
लाल सिंगच आहे का?
कोणतं जेव ते जेव. साई सिंग घर मीनांद्रे घर पोचव. मांजर बसली आहे.
अरे तो वाजले मी कधी उठू?
कधी उठू? तिला साईडला करून दे ना उचलून. मी आवी
म्याव म्याव करून राहिली नुसती.
म्याव म्याव करून राहिली आहे.
जापा जापा की हात बाई किती इकडं जापा की जापा जापा की जापा.
उचलून ठेव खाली, ठेव उचलून.
उठ रे उठ उठ.
तिला मजा वाटते बिटू तुझ्याजवळ बसायला. खाली ठेवून दे उचलून.
ज्यूस ज्यूस
हम्म.
अबे पोलधडिया इन धरणा आवश्यक
आणि बी पावरी सिद्धे आवे
पोलधडिया भाऊ
नको नको, जाऊ दे जाऊ दे, सोड. आणि जाऊ दे तिला, बाहेर जायचंय.
बेटे बेटे.
अ
बस जाईल.
हां
नुसतं हातायचं.
नाही हां इकडून नाही गेल का?
इथे खोलल्यावर निघेल.
हां इकडं पीठ येणार आहे आता.
येते. हा थांब थांब हा थांब थांब हा.
वडे बनवणार आहे आम्ही वडे. हां काय झालं?
ओ ढिलं कसं
सिकलम टाईट करतो.
हां
बोल ना, काय प्रोसेस आहे ते?
काय बोलू आता?
एवढे
वा आता वाटताय बारीक करताय, पीठ बनवतील आणि नंतर वडे बनवणार आहे आम्ही याचे. उडी उडीदचं डाळ आहे ही. हां आणि हे आहे मिक्सर, <laughs> स्पेशल मिक्सर आहे याचं डाळ वाटायचं.
मिक्सर आहे हा. जास्त बारीक नाही आहे.
बरोबर.
बराबर आवतलंच हे.
नीचे कुठं पडलं.
हे उदळ पडला असं.
तर एवढी डाळ वाटायची आहे अजून, तर <laughs> जास्त मेहनत लागणार आहे. <laughs> नाही आया वडा खाणे ती मेहनत भी करणं पडे.
हम्म, आता ते.
अशी वाटते लगून निघतो.
हम्म. हम्म. दाव धुत होती मोबाईल मोटर आहे.
हम्म. वार वार मोबाईल बस रे वारू तो मेहनत लागतो काही रे.
हा मग मेहनत लागते ना <laughs> वाटायला का.
वडे, मेहनतीचे वडे.
माझी जास्त मेहनत आहे याच्यामध्ये.
हम्म. हम्म. जेवढे जास्त मेहनत तेवढी खायला मजा नाही. हम्म. तेवढं जास्त चव लागेल मग.
रे करतला ते करतला.
झाली हौस.
तर इथं होत आहे पुरी, गोड पुरी होत आहे इथं. इकडं झाले पूर्ण, इकडं बाकी थोडे, इकडे झाले संपले.
इकडे वडा वड्यासाठी बनवला आहे पण दाखव.
हां
सांगते हे की
चमचा ह्याच्या मग वडा नाही खूप नानी तो मग बनाव पहिला बनावला सौत्र तर बनाव जीवा ना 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 आता थोडं पीठ असे करू के कॅन्सल लाईट बंद करू के.
आम्हाला गुंडान घालतो. नान नाना म्हणा थोडं पिठू से
हा कर.
पल गुवत
आता बनवणार आहे वडे.
ही चालते
हे चांत्या, आमच्यामध्ये चांत्या म्हणतात. पुरी, गोड पुरी बनवलेली आहे आणि फिक्की थोड्या वेळात बनवणार. आणि हे वड्याची डाळ, उडीदची डाळ आहे, ते वाटून बनवलेलं आहे.
ही वड्याची डाळ.
आणि आता जाईल वडे आपले.
आणि आमची चिंगीताई माऊताई बसली इथं. अरे काय करत आहे
अंधारच देते देखायचं.
हां, अंधार अंधार, लाईट नाही. इकडं आहे लाईट. Is उजेड काही एवढं नाही, इकडे कमी आहे.
लेबो
दो टुकड़ा कर दम केक करो.
अत्र घर
दुसरा पित पाड.
बिना लिखा सत्रह ही नहीं
हम्म. मला देखते कत्र भारी आवे. असे बनवतात आमच्याकडे बरं का वडे. होळीवर पण असेच बनवतात.
अजून नंबर का
कुछ भी नहीं दिख रहा, काहीच दिसत नाहीये.
हट एकलो गाड़िया करे वीडियो करना पड़ता, एकलो गाड़िया गाड़िया करना पड़ता.
असे बघा.
थोडा थोडा
धर. इथं बनताय गोड भजी आता, गूळ टाकून मस्त.
हो
हम्म.
आमच्या पावरीमध्ये मग उंडे बनतात.
हा
देखाय काय अंधारलं तर देखत आहे.
दिसतंय.
दिसतंय खाय खाय.